yawal तालुक्यातील पाडळसा या गावात एका पस्तीस वर्षीय महिलेला एकाने सांगितले की तुझा नवरा मेला, तू आता मजेत आहे आणि तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. दरम्यान सदर महिलेने या संदर्भात सदर इसम आणि त्याच्या पत्नीला जाब विचारला असता जाब विचारल्याच्या रागातून या महिलेला चार जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिच्या हातावर काठीने मारून दुखापत केली व डोक्यावर मारून देखील दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक सव्वीस august मंगळवार रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटाला चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाडळसा या गावात एक पस्तीस वर्षीय महिला राहते. या महिलेला पाहून सुरेश नामदेव कचरे हा म्हणाला की तुझा नवरा मेला आहे व तू आता खूप मजेत आहे असे सांगून तिच्याकडे पाहून त्यांनी डोळा मारला, तसेच तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तेव्हा या महिलेने सदर इसमाच्या पत्नीला आणि त्याच्या घरी जाऊन तक्रार केली असता या महिलेला सुरेश नामदेव कचरे, निर्मला सुरेश कचरे, गोविंदा सुरेश कचरे, मनोज सुरेश कचरे या चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. तिला काठीने हातावर मारून डोक्यावर मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी चार जणांविरुद्ध महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून faijpur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष चौधरी करीत आहे.